ए
अरे माणसं धडकीतो काय?
आता धडकवायची
कोणाची गाडी? पाहुण्याची काय?
माझे ए लका सासऱ्याने गिफ्ट दिली मला अॅनिव्हर्सरीला.
कधी आता लग्नाच्या वाढदिवसाला लगा
मग विषय का लका नवीच दिली
दीड लाखाची गाडी असेल लागा.
दीड लाखाची. अरे सासरा आपल्याला लय जपतो, एकुलती एक पोरगी, त्याला काही कमी नाही. लगेच मागूस तर तिथं काय पण असं म्हणजे मागायची तर गरज पडलीच नाही आजपर्यंत.
आणि लग्नाचं यायला घरून एक सारखंच फोन
मागायची गरज तर नाही पडली
हो झाला कट. होय. आणि मग लग्नाच्या वाढदिवसाला आम्हाला का नाही सांगितलं मित्रांना?
कोणाला. अरे सासऱ्याने सांगितलं केलं तर मोठं जंगी नियोजन केलं तर बा तिकडे कोण.
तिकडे काय आम्ही काय रुतोच का काय?
अरे ते सा आता काय सांगू, नाही सांगितलं जाऊ दे म्हणलं. आता जाऊ दे कशाला मोकार उगाच वाटतंय येतोय का नाही. आपण सांगायचं आणि तो नाही आले आमच्या सारख्या गरीबाच्या अॅनिव्हर्सरीला, मग कसं व्हायचं बरं?
कसं सांग, गरीब तू गरीब का?
मग लावलं
सासरा दीड दीड लाखाचे दोन दोन लाख
गाडी बिडी बदलाव काय, गाडी बिडी बदल जरा.
बदलो आता बदलो, आमचं काय गरीबाचं.
सासरा मग पुढं माग फोर व्हीलरला देतो मला. फोर व्हीलर जर घेतली ना तर डिप हे भराय पैसे देत होता मला, माहिती आहे का? देणार आहे डाऊन पेमेंट भराय पैसे देतो म्हणलाय.
हा डाऊन पेमेंट भरायला बरं आहे बाबा, सासरा पैशावाला आहे.
मग पैशावालीची पूर करायची माहिती आहे. बरं चल जातो. काय झालंय माहिती आहे का, ती बाईक वाट बघती, जरा फिरायला जायचं या.
बरं बरं चालतंय, मी पण जातो, मला घरून फोन येतोय.
हा जाऊ का?
हा काय करते?
काय नाही, चालल्यात काम.
फिरायला जायचं कुठं?
आज कसं काय बरं फिराय?
कसं काय बरं म्हणजे तुला नाही का फिरायचं आवडत कुठं?
तुम्ही नेलं तर मी का नाही येणार?
पप्पाचा फोन येतो नाही तुझ्या?
येतो.
पप्पाला काय आपल्याला देऊ वाटत नाही का ग?
म्हणजे
अरे ते आमचे मित्र बघ बाकीची दोन दोन लाखाचे त्यांचे सासरे त्यांना गाड्या देतात, चार चाकी सुद्धा गाडी घेऊन देतो म्हणलंय.
हम्म त्यांचे पप्पा असतील लखपती, मा बाप गरीब आहे, गरीब आहे मा बाप.
तुझ्या बापाकडे काय कमी आहे काय? असून दे गरीब, जमीन तर आहे ना, जमीन विकून सगळे येतं करायला.
हा मग आता ज- जमीन विकून काय जावायची पोट भरावं का त्यांनी?
तर सासऱ्याला काहीतरी दाखवावं लागेल, त्याशिवाय असं ही होणारच नाही.
म्हणजे काय दाखवावं लागेल?
हिंगा दाखवावं लागेल चांगला.
मग कसला इंगा दाखवता त्यांना?
तुला नेऊन सोडली ना माहेराला दोन चार महिने, मग कळेन त्याला.
हा ना, मग तुम्ही घ्या की गाडी.
हा मी काय म्हणजे आता हे
मग तुम्हाला नाही का कामं करता येत, गाडी घेता येत मग स्वतःच्या कामावर?
काम करतोच आहे मी.
मग घ्या की गाडी स्वतःच्या पगाराने. मग काय माझ्या बापाच्या पैशानं डोळा ठेवताय? जमिनी विका आणि जमिनी विका.
स्वतःच्या पगाराने स्वतःच्या पगाराने गाडी घ्यायची आणि घरात काय बिबू खायचं काय?
हम्म, तुमच्या जमिनी नाहीत होय, विका किती मस्त रानं पडल्यात.
तुझ्या सासऱ्याची कुणाला ठेवायची?
हम्म
तिथं पण तुझा हक्क आहे त्यांना दर.
हा, मग ते तेव्हाच तेव्हा बघू, जेव्हा मागायचा हक्क तेव्हा.
तू जरा जास्त बोल, तुला वाटत नाही का? किती संस्कार आहे तुझा?
काय जास्त बोलती?
चल इकडे. तुला ना तुला घराच्या बाहेर काढले पाहिजे, कळतं का नाही?
मागताय काय तुम्ही? काय संबंध?
काय संबंध म्हणजे तुझ्या बापाचं घेत काय दिलं तुझ्या बापाने?
अरे काय चाललंय?
मस्त लग्नात दिलाय पैसा माझ्या बापाने,
हा
पैसे नाही
जेवढं झालं तेवढं दिलं.
अरे अरे झालं काय?
दिलं, फक्त भांडे दिले. तर काय झालं आई?
हा काय झालं सांग.
बघ ऐक, माझा तो मित्र आहे तो आण्या, त्याला त्या सासऱ्याने दीड लाखाची गाडी दिली आणि चार चाक गाडी घ्यायला निम्म पैसे भरतो मानलाय.
हम्म.
मी म्हणलं हिला म्हणलं तुझ्या बापा कोण थोडंफार काहीतरी आण, तर त्यात माझं काय चुकलं? काय दिलं हिच्या बापाने आपल्याला?
त्यात अरे ते तुला कळायला पाहिजे ना. तवा तर लय पोरगी चांगली आहे, पोरगी चांगली. मी म्हणले होते चांगला हुंडा घे, गाडी बिडी घे. हा, आणि ते ती काय देणार आहे?
काय दिलं तर पाहिजेत ना.
काय आहे त्यांच्याकडं?
हम्म आली उंदराला मांजर साक्ष लगेच मधी.
काय उंदराला मांजर साक्ष?
काय म्हणली तू? तू तसलं आईला तसलं तसलं म्हणू नको आईला.
हिला चांगलं चोपून काढायला पाहिजे.
हे बघितलं का कशी शेपारली या?
काय घेतली तुझ्या बापाने? हुंडा बिंडा दिला का आम्हाला?
लग्नात मस्त दिलं माझ्या बापाने, आता
काय दिलं?
काय दिलं?
एकटा बाप माझा काय काय देणार तुम्हाला?
ते देते सगळेच मुलींचे बापा देते. तू काय, तू चांगला चोपून काढ तिला.
फक्त संसार दिलाय फक्त. डाग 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 डोकी काय भांडी कोंडी तेवढं ती नसतं
काही काही देत नाही ते.
हम्म मुलगी दिली बाद झालं,
सगळं. दोन चार एकर जमीन नाव करायला पाहिजे.
मुलीचं
मुलगी दिली
नाही तर कोणीच दिली नसती
काय करायचं?
का आम्हाला भेटली नसते असं नको म्हणू.
तुमच्यासारख्या घरात. हो
तुला केली हीच आमचं नशीब म्हण.
हम्म म्हणून फिरत होत्या पोरगी द्या.
अरे हिला असं बाहेरचा वाट्यावर नाही, चांगले घरात घालून हाणायला पाहिजे हिला.
आहे माझ्या डोक्याच्या बाहेर गेलं, मला बाकीचं माहित नाही. जोपर्यंत हिच्या बापाकडून काय आणत नाही तोपर्यंत हिला नांदवायची नाही आपल्याला.
मी आणत नसते माझ्या बापाकडून काय.
दिना हाक तो आणत नसेल येऊ नको परत आमच्या घरात.
काय
आम्हाला लागतच, माझ्या पोराला गाडी लागती, फॉर्च्युनर लागती आता तर.
मग सांगा कमवून घ्यायला तुमच्या पोराला.
फॉर्च्युनरच पाहिजे तर.
माझ्या पोराचे पैसे तिथं घ्यायचे नाही, आम्हाला काय कमी नाही, पण तुझ्या बापाकडून पैसे आणि त्याला वावर विकायला लाव.
माझ्या बापाची जमीन विकण्यापेक्षा तुमची विका की. आणि काय तर म्हणे फॉर्च्युनर पाहिजे, तेवढं लायकीचं घर आहे का तुमचं फॉर्च्युनर द्यायला?
तू लाईक गेली का?
आमची लायकी काढायची तू तुझ्या बापाला सांग वावर विकायचा आणि गाडी घेऊन द्यायची, नाही तर नांदायचं नाही तू इथं.
हा
तुमची वावर विका की मग, माझ्या बापाच्या वावरानं का तुमचं डोळं?
तू माझं आणि तुझं काय करायला लागली रे?
हा,
सगळं आपलंच आहे, पण आपलं पण चांगलं हो तुला वाटत नाही का? तुझ्या डोक्यात कसं काय आहे ना?
मी माझ्या बापाला त्रास देऊ शकत नाही एवढं बस.
अरे ही तुझी लायकी काढती.
नाही आणू शकत मी माझ्या बापाकडून पैसे.
अरे तू काय उभा राहिला, लायकी काढते, चांगलं हान तिला. हा,
आई मा डोक्यात गेली ही.
काढायला गेलं तर भरपूर काढीन, फक्त लायकीवरच आले.
काय कर गरज पडली अगं? अगं पण तू म्हणते तुझं लग्न झालं, लग्न संसार दिलाय, सगळेच आई बापा देतात. लग्नानंतर काही जबाबदारी नाही का त्यांची? लग्नानंतर तुला साडी तरी आहे का त्यांची? असे कोणते आई बापा आहेत तुझे?
आणि तुम्ही किती घेताय मग? काय दिलंय लग्नानंतर तुम्ही?
किती अगं तुला साडीने
काय दिले?
डोरलं घातलंय लग्नात ते बी नकली.
कपाट गज भरलं तुझं, नकली आहे का ते?
मग नाही, फक्त काळे म्हणे आहे का त्याच्यात काही?
हा, अगं लाज वाटायला पाहिजे काही तुला.
आणि काय तर लग्न करून आणलंय.
नवऱ्याची चव घाली ती तू. शेजारी पाजारी बघितल्यावर काय म्हणते? अगं त्या पोराला गाडी घेतली ना, मग माझ्या पोराला वाटतं ना.
अरे
मग तिचा बाप आहे लखपती, तो देत असल.
आई हिला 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 माणसा कुसात आपली चव घालायची येतं फक्त.
हा, एवढे दागिने असून ते तेवढं घालते, म्हणते लय फॅशनेबल आहे ना, आपली चव घाली ती बाहेर लोकांना सांगते एवढंच केलं.
सासऱ्यांचं आपलं गुढीत दिलं नाही तर सासरा आपला केस टाकावं लागेल.
मी पण बघते की कशी केस टाकताय ते.
कशी टाक
चांगले हान तिला, हान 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 चांगली तिला, नाही आतमध्ये नाही, इथं लोक तमाशा बघतील. हान धोपट चांगली,
कस काय कस काय कस काय कस कस काय नाही म्हणती? नाही कस काय म्हणती?
नाही आणणार मी. मी पण बघते तुम्ही कसं आणताय ते.
तुला सासऱ्या कोण हिस्सा घ्यावाच लागेल,
मी नाही घेणार,
हान हान चांगली हान, कबूलच कर तिच्याकडून बापाचं वावर विकायचं.
घ्यावाच लागेल.
नाही घेणार.
हान
का नाही घेणार?
मी पण बघते कसं घेताय तुम्ही.
असंच मार खात असती मग तू. तुला तुला सांगितलं कळत कळतंय कळतंय का तुला सांगितलेलं?
काय मार खात असती ह्याच्यासाठी माझ्या बापाने पाठवले का तुमच्याकडं मार खायला?
हा
हान हान हान.
नाही कळत.
तू तुला तुला आता इथं राहूनच देत नाही काय झालं तरी.
अरे चांगली धोपट.
मी पण तिकडे कसं राहून देत नाही.
तुझं काय गिन्यान गेलाय का? तुला एका भाषेत सांगितलं ना सगळं आपलंच आहे म्हणून,
काय नाही आपलं बिपलं. मी माझ्या बापा का मागणार नाही म्हणजे नाही.
तुला मागावंच लागेल.
हान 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 चांगले. अरे धोपट तिला.
मला राहायचंच नसतं इथं. राहा तुमचं तुम्हीच.
काय हा कुठं पळा ती?
अरे घे तुझ्या पोराला घेऊन राहा तूच.
ए जा निघ चल, काही गरज नाही मला तुझी.
तुझी गरजच नाही का? माझा लोक एवढा छान आहे तर तुझ्यापेक्षा भारी आणीन.
जाऊ दे जाऊन दे, जवळ देत नाही तर तिला आपल्या बाहेर येऊन द्यायचीच नाही.
हा नांदवायचीच नाही तवर.
एवढं देऊन पण नाही सोडून सगळं देऊन तरी काय द्यायचं माझ्या बापाने सारखं सारखं.
अप्पू, अगं काय झालं तुला रडायला? एवढं का रडतीये?
अ, काय सांगू तुला, माझ्या सासूला आणि नवऱ्याला सारखं नुसतं बाकीच्यांचं बघून त्यांच्या त्यांचे सासरे त्यांच्या जावयांना हे देतात ते देतात, नुसतं सारखं मागे लागलेले आहेत का त्या बापाला सांग जमीन विकायला मला फॉर्च्युनर पाहिजे, हे पाहिजे, कोर्टात खेचल, अशा धमक्या देतात, नुसतं मारतात.
अगं अप्पू, बाई माणसाला ना ह्या सगळ्या गोष्टी ना सहन करावंच लागतात आणि तुला बी करावंच लागणार. आणि ना कोणाचं बी ऐकून बिकून कुठं निघून जाऊ नको. आणि
माझ्याच्याने नाही होते सगळं सहन करणं, मी नाही सहन करू शकत हे सगळं.
करावंच लागतं, बाईची जात म्हणजे ना तर करावंच लागतंय. आणि तू कुठं चालली बिना चपलीची?
काय करू, बापा गेले असते पण बापाच्या पण इज्जतीचा विचार करावा लागतोय. राहीन माझी मी एकटी कुठं पण कशी पण,
हे बघ, आज ज्या पावलाने आली ना त्याच पावलाने घरी जाय. हा हे बघ, बाईचं लग्न झालं ना तर ना तेच घर असतं बाई बाईचं, दुसरं नसतं.
नाही जाऊ शकत मी त्यांच्याकडे परत. मी नाही राहू शकत त्या घरात असं त्रास सहन करत. अगं बापाच्या इज्जतीसाठी रोज जाऊ दे जाऊ दे म्हणते, रोज मार खाते, घरात कोंडून मार खाते, आणि सासू तिथं नुसतं तमाशा बघितल्यासारखी बघत राहते. नाही सहन करू शकत मी एवढं. माझ्या बापाने एवढी शिकवली आणि शिकून सवरून जर मी असं त्रास सहन करत असेल तर काय उपयोग आहे?
बरोबर आहे ग तुझं, पण मग आता मग आता काय ठरवलं काय करायचं?
आणि वर तोड करून परत म्हणतात सुद्धा का निघून जा, बघू परत तिकडेच येशील, नाही तर आली तर आम्ही दुसरी बायको करू.
अगं बाळा, कसं सांगू बाई तुला मी, गोडीत काटा काढावा लागतो जरा. नवऱ्याला जरा गोड गोड बोलून जरा घे ना तुझ्या पदराच्या जायचं अडकून. हा सासू तर काय तुला हाणमार करणारच आहे शेवटी, ते तर सगळ्यांच्याच नशिबी दिलेलं असतं. हा नवरा तुझा आहे ना, हा मग त्याला जरा समजून सांगायचं, जरा प्रेमात घ्यायचं, सगळ्या गोष्टी गोडी गोडीने करायच्या असतात, असं निघून नाही यायचं. त्याने नुकसान कोणाचं होणार आहे?
अहो पण
तुझंच होणार ना.
पण सासूचा पदर सोडल तर मी त्याला काय बोलून सांगू ना. आम्ही दोघं थोडं बोलायला लागलो का आलीच मध्ये आग लावायला.
अगं तसं नसतं, थोडं ना सासूसोबत पण गोड गोड वागायचं, नवऱ्याला असं दाखवायचं की मी लय चांगली असं. मग तर सगळ्या गोष्टी ना अशा हे करून घ्यायच्या असतात. कसं समजत नाही तुला? हा
नाही राहू शकत मी या घरात, माझी मी कुठेही जाईल निघून.
अगं ऐक, तू कुठं चालली तू निघून? हा आता ज्या पावली आली ना त्याच पावली जा परत.
नाही, मी नाही राहणार या घरात.
अगं अपू, काय बाई अप्पूचं अवघडच झालंय, जाऊन दे.
मी नाही राहू शकत त्यांच्याकडे अजून.
बाबा
काय झालं बाळा? अगं पण काय झालं सांगतील का नाही? तू बोलल्याशिवाय कसं कळायचं मला? काय झालं आधी सांग.
मला नाही राहायचं त्या घरात, मी नाही राहू शकत.
का आपण जास्त अगं पण तू सांगतील का नाही बाळा, झालं काय नेमकं सांग आधी सांग. तू खाली बस.
ते सारखं पैशासाठी बापाकडे जा, बापाकडून पैसा घेऊन ये, गाडी घेऊन ये,
अरे पण हो, पण तू सांगितलं, तू आधी नीट बस सांग. हा
ते सारखे मारहाण करतात मला, मी नाही राहू शकत त्या घरात.
कशामुळं का माराल, काय मागतात ते? का पैसे मागतात का हुंडा मागतात? नेमकं काय होतंय?
ते म्हणतात आम्हाला टू व्हीलर आणून दे, मोठी गाडी फॉर्च्युनर आणून दे, तुझ्या बापाला आम्ही कोर्टात खेचू, त्यांची जमीन विक.
पण बघू जरा त्यांना आधी जावा, पण ते गाठ घेतल्याशिवाय कळेल का मग?
मला नाही राहायचं त्या घरात, मी नाही राहू शकत.
असं नसतं चालत. आपली परिस्थिती बाळा दुसऱ्याचं ऐकलं पाहिजे ना. आपली गरीब परिस्थिती आधीच. हा हानमार करतोय, थोडं समजून घे. मी सांगतो त्यांना जा तुला गाठ घेऊन, तशी नको करू. चल
मी मला नाही जायचं तिकडं परत.
असं नाही चालत बाळा. बरं ऐकून घे ना, तू जायचं नाही म्हणून होईल का? परपंच तर केलाच पाहिजे का नाही? तसं नको.
माझी मी एकटी राहीन कुठं पण, पण नाही राहणार.
एकटी राहून परपंच होतो का? तसं नको करू बाळा, ऐक. चल.
नको बाबा, मला नाही जायचंय तिकडं परत.
अरे पण काय म्हणतात ते बघू दे, ऐकून घे. बस थोडी इथं बस, बस खाली. काय होते नेमकं सांग बरं मला. काय करतो, काय म्हणतोय भावना सांग.
त्यांना गाडी पाहिजे, लोकांचं बघून ते एक एक मागणी करतात ते नुसती.
एक काम कर, दारातली दोन गुरु ऐकू आणि काय आहे ते त्यांचं करून टाक, पण सुखासुखी राह.
माझ्यासाठी का तुम्ही सगळे एक एक गुरं विकताय?
जाऊन आणि लेकरं करायचं कोणासाठी? तुमच्यासाठीच करायचं. जाऊन दे, या पर्याला फोन करतो मी.
नका बाबा, ऐका तुम्ही, नका.
ऐक ना, अरे चार गुरु आहेत त्यातली दोन आम्हाला राहते आणि दोन तुझ्यासाठी राहू दे, त्यांनी नको काळजी करू. हॅलो हॅलो, अरे ते या पर्याला पाठवून दे रे बाबा, पोरगी रडती, दोन गुरं विकून टाकतो, ते जावाजे समाधान होईल. गप रड नको. या पर्याला फोन केलाय, तू येईल आता. आणि दोन विकून दोन आम्हाला बस पुष्कळ झाले, बस रड नको बरं तू, ग बस आता.
मागं थांबलंय काय नको.
बरं तुला सासू मारते का जावा आहे? नेमकं त्रास कोणाचा आहे?
दोघंही त्रास देतात.
दोघंही त्रास देतात.
आबा इथे येऊन बसलाय, मी बघतोय माग.
बर बर जमा. आई आई
हे दोन्ही कायच्यात का?
एक काम करा, एक गाई विकायची आणि एक म्हैस विकायची.
हा हा हा, सरळ बाबा.
बोला सरळ तो बराच.
बरं मी बघितली.
हो
हे एवढं सरमाळासारखी चित्राबाई तुमची, एवढं काय?
अहो मोठी म्हैस आहे ती. एक काम करा, म्हैशीचा ऐंशी धरून टाका.
हम्म. ऐंशी?
हो
अहो, काय ते त्यात आहे का एवढं ऐंशी सारखं?
अहो विचार करा ना तुम्ही.
ऐंशी नाही.
हां
आणि ती दुसरी द्यायची ना?
आणि गाय चाळीस धरून टाका.
नाही लई होते.
बरं बोला, तुम्ही केवढ्याला घेता?
पन्नासला टाका देऊन.
दोन्ही?
रोख पैसे, टेन्शन नाही.
नाही नाही, एक काम करा, ऐका ना, निदान सत्तर तरी द्या. ती पोरगी रडती भागत नाही.
अहो रोख पैसे तुम्हाला.
अहो पैसे रोखत म्हणत म्हणतोय ना, अडचण आहे म्हणसाठी देतो ना, तर द्यायचीच नव्हती.
ऐका बाकीची व्यापारी, ऐका बाकीची व्यापारी सत्तरला नेत्या, महिन्याचा वायदा करता.
असू द्या,
माझं तसं नाही, रोख ठोक पैसे ना तुम्हाला.
बरं साठ द्या, बरं साठ द्या, जाऊन द्या.
हो का, साठ मुपून घ्या. पण लय तुम्ही असं जलदी काय
मग आता काय करता, ही पोरगी रडती, ती म्हणती नवरा मारतोय, सासू तरा देते. आता काय करता, त्याचं आहे तेवढं पुरीसाठी. जनावरांना काय, जनावर आज नाही उद्या पी येतील, काय करता?
हालच आहे पोर, पण लय हालय राव पोरीचं.
एक काम करता, तेवढी एक म्हैस एक गाय घेऊन जावा. चल
हा थोड्या वेळाने घेऊन जातो.
कवा बी नाही, आता काय पैसे दिलेत मला तुम्ही आज नाही तर उद्या नाही.
हा हा पिकअप घेऊन येतो आणि जातो घेऊन.
चल असू दे, आता काय करते, थोडंसं ऐकून बी घ्यावं लागतं. सासू जरी बोलली तरी नवऱ्याला सांगायचं जरा समजून. बरं कवर द्यायचं बापाने, सांगतो. सासू दारात, नवरा कुठे गेला? ये बरं इकडं. काय म्हणली सासू तुला? काय होते?
काय सांगितलेलं आली का तू घेऊन? हा
अहो ती रडत आली नुसती, तुम्ही सांगितल्याशिवाय कसं कळलं आम्हाला?
आल्या काच सासरे बुवा आले.
अहो काय
आता काय करता तुम्ही, हानमार करताय, पोरगी रडत येते, तुम्ही बोला की, बोलल्याशिवाय कळेल का?
मग आले का गाडी कुठे आणली का दारात गाडी?
आता गाडी काय चालता चालता घ्यायची वस्तू आहे का? बोलल्यावर सांगितल्यावर कळेल की. पण ही काय वस्तू बाजारात गेल्याशिवाय मिळेल का? का आता भाऊ किराणा माल आणायचा म्हणून पटकून गेलं पिशवी घेऊन आली.
मग इथून मागं तुम्हाला कळायला पाहिजे होतं ना,
अहो इथून मागं पण तुम्हाला बी समजायला पाहिजे थोडं, हो सांगितलं पाहिजे, बोलल्याशिवाय कसं कळल? मग ती आलं मग हानमार करून ते आलं रडत लेकरू, तिने म्हणलं की आलो आम्ही, आता काय करायचं?
नाहीतर आम्ही ते लईच हाणली, उरपाट्या बोलत ती म्हणून हाणली.
आता लेकरू आहे, जरा समजून घ्यायचं थोडं. काय म्हणले नेमकी आता काय सांगा तुम्ही, सांगा काय अडचण आहे.
आईला उरकती इतर काय आईला
तुम्हाला कोर्टात खेचायचं बोलत मग मी काय ऐकून घेऊ यांचं?
अरे पण तू सांग ते खेचले माझं मी बघल ना.
ही काय लय चांगली आहे का? किती कचरचर करते बोलती माणसाला माग. हे महिना झाला डाळ करून ठेवली, घरातले काम सुद्धा हिला होत नाही.
अरे सासूने सांगितलं थोडं ऐकलं पाहिजे का नाही सासू तुझं? मला सांग बरं तू.
नाही. आता आम्ही तिला म्हणलो ह्यात आमची चूक झाली का?
अरे पण सांगायचं जावा बापू, पण थोडंसं कसं आहे.
अहो मामा तो माझा मित्र, अहो सासऱ्याने त्याला दीड लाखाची नवी कुरकुरी करकरीत गाडी दिली या, आणि चार चाकीला निम्मा पैसे भरतो म्हणलाय.
हा आता एक काम, त्यांनी गाडी दिली म्हणजे तुम्हाला गोडी कुठनं द्यायची?
अहो
तर ना विषय तुम्हाला राहिलं वाटली एक पोरगी या तुम्ही इथं आज तुमचा हात पैसा त्यावर आहे, उद्या म्हातारपणाला तुम्हाला कोण बघणार आहे?
मग हा हा अहो बाब तुम्हीच बघणार आहेत, पण एकुलती एक लेकर पण हाय तर तुम्हाला होतंय तर तर आम्ही करतोच आहे की.
हा
हे बघा, पोराला माया पंधरा लाख हुंडा येत होता, पण मी म्हणलं जाऊ दे आता, हाय गरीबाची करू आता, तिला तरी कोण आहे, हाय चार पाच एकर शेती, तुम्हाला तर पुरीला काही देऊ वाटाना.
हा हा अहो पण आता आमच्या नंतर तिथंच आहे सगळं.
आता
नंतर नाही, नंतरच नंतर नंतर आम्ही हेलिकॉप्टर घेऊ.
अहो जाओ बापू, तुम्ही हेलिकॉप्टर घ्या ना ते इवाईन घ्या, पण आमच्या आईपतीने होईल तेवढं देतोय ना.
पण आता मला गाडीची गरज म्हणून मला वाटलं बाबा माझ्या मित्राला दिली म्हणून तुम्ही पण मला द्यावा. मग काय चुकीचं घ्या तुम्ही सांगा ना.
अहो बघा होईल, पण आज नाही उद्या होईल गाडी बी, पण लगेच मागितली की गाडी येते का तुम्ही सांगा.
अहो मी तसला गाडी घेऊन तर तिला तेंड सुद्धा नाही तर सासऱ्याला पटना आपल्या जावायचं काय आणि काय नाही ती.
अहो पण त्यांना नसलं तर इल्डिंग करावं, त्यांना टाकावं नवं.
अहो पण ते वावर विकाना द्या ना पैसे, तुम्हाला तरी कोणाला द्यायचे?
आपण हाय तर तर आम्हाला खाऊ दे की आमच्या नंतर त्यांचंच आहे सगळं, आम्ही देऊन जाणार आहे का संग?
अहो
पण नंतरचा काय उपयोग, आज टाइम आला नाही तर.
हा नुसतं नंतर नंतरच लावलंय.
आईपत्तीनुसार आम्ही करू जावं बापू.
दोन जनावरांचं काय, तुम्ही तुम्ही दोन इका ना अख्खा गोठा इका.
अहो पण आई सगळं तुमचंच आहे ना.
पाहुणे आले, थांबा. पाहुणे काय हो पाहुणे
राजी
काय चाललंय सगळं मी ऐकलंय आता, लक्ष आहे का तुमचं?
जावई आता काय जावई आमच्या लक्षाला काय करता आता तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला काही कमी करतो का आल्यावर? तसंही बी आम्ही पोरीचा आमचा चालूच आहे ना, पैसा पाणी काही लागलं हे लागलं तर आम्ही तुम्हाला देतोच ना.
खुर्ची फिरची द्यावा बसायला मेव नाही ना
ते बघ तिकडं खुर्ची आण बरं.
का हाताने घ्यावं आता मी बी?
नाही नाही करा राजी
आमचे नाही तसं आहे, आम्ही मग जावायच्या पुढं पुढं करतो.
हा, तुम्ही तिथंच उभा राहा, तुम्ही तिथंच उभा राहा त्यांच्या पुढं.
नाही नाही पुढं पुढे नको आता. मग तुमच्या घरातल्या वस्तू मी हात लावणे योग्य आहे का?
नाही योग्य, पण म्हणलं आता आले.
मग ही कस काय आली इकडं?
ते काय आता पोराला गाडी घ्यायची, मग आता तुम्ही जर कधी मागणी केली तर आम्ही तुम्हाला पैसे देतो, मग आता आमची काहीतरी अपेक्षा आहे ना.
होय रे, हे रडते का म्हणून कशामुळे
अहो, काय सारखे हानमार करतात राव,
हात मार
का रे
नेमकं काय करायचं तुम्ही सांगा ना.
उरफाटा बोलते राजी ती, मग काय करते या?
उरफट बोलती
रोज काय ना काय पाहिजे असं त्यांच्या मित्रांचं बघतात. माझ्या मित्राला त्याच्या त्याच्या सासऱ्यांनी गाडी दिली, सोनं दिलं, चांदी दिली, ते बघितलं का इकडे येऊन मारा आण तुझ्या बापाकडून.
ए पाहुणे समोर नको रडू.
तुला तुला रोज हाणतो का? रोज हाणतो का?
सासूबाई? तुम्ही असे डाफ हरल्यावर डोळे असे हे केल्यावर मग आम्हाला काय कळत नाही का?
अहो दाजी रोज नाही तिला कोण कशाला म्हणतंय,
रोज नाही हर्षद, तुला कळायला पाहिजे. तू हाताने हाणायचं आणि परत परत म्हणायचं मी हातच नाही लावला.
हाणलंय मी नाही म्हणत नाही, पण माझ्या मित्राला ते सासऱ्याने गाड्या बंगले दिले तर मग
मग तुला काय काम नाही, हात नाहीत का तुम्हाला? सासूबाई काय जमत नाही
अहो पण मी का करू, मी सून कशासाठी आणली, मी काम करायसाठी आणली का?
मग काय काप टाक तिला तिथं नेऊन कुठंतरी,
परत मग
कापता का मग?
तेवढं तरी भेटेल मग तुम्हाला. किडण्या पिडण्या आहे का तिच्या?
ऐका तर, परत म्हणतात का सगळ्यात सगळ्यात जावायला त्यांच्या सासरकडचे काय ना काय देतात. तुम्हाला काय दिलं आतापर्यंत यांनी?
दिलं नाही का दाजी?
काय दिलं आता ना? काय दिलं मला सांग, काय दिलं मला?
काय दिलं?
लग्न लावून दिलं इथपर्यंत ठीक, परत काय दिलं?
हा पण तुम्ही काय मागितलं नाही, तुम्ही मागितलं तर आम्ही देऊ की तुम्हाला.
नाही नाही आता मला आहे ना, मला इथून हलायचंच नाही. मी काय काय मागतो बघ. अरे लग्न जमित आणि असं नव्हतं बघितलं, पोरगी एक चांगली भेटली, ती जर उद्या तुला कुटाने करायला भेटली असती तर ती निस्तरायचा वेळ आली असती का? चांगलं भेटलेलं चांगलं राहावं ना मग.
हाय चांगलं, पण आता बाकी यांचं बघून वाटतं बाबा आपलं पण सासऱ्याने काहीतरी द्यावं.
मग तुला हातपाय आहेत ना तुम्हाला कामधंदे करायला?
अहो पण आहे ना तिच्या बापाकडे वावर आहे, जनावर आहेत, कुठं कमी आहे त्यांना, द्यावा ना त्यांनी.
बर त्यांना काय म्हणलं माझे ऐका, त्यांना म्हणलं आमच्या नंतर तुमचंच आहे सगळं.
म्हणजे त्यांनी त्यांच्या पोटाला चिमटे घ्यायचे एवढं माहित, एवढं अजून काय बोलायचं?
बरं सांगा तुम्ही ह्याच्या पुढे काय बोलणार आम्ही?
हा त्यांनी त्यांची गुराई ऐकायची, मला पाहिजे. मला काय नाही दिलं लग्नातलं सोडून.
अहो
आता तुम तुम्हाला चांगलं पाहून दिलंय, तुम्ही नोकरीला येत.
हा, पाहिलं ना चांगलं.
ते तर काय ना, आजकाल चाललंय यांना फॉर्च्युनर पाहिजे, नाही तर बापाची जमीन विक. मी नाही म्हटलं तर मला म्हणतात मी कोर्टात खेचतो त्यांना.
कोर्टात आत्ताच्या आता मला कोर्टात मला बी पाहिजे सगळं, मी बी कोर्टात करतो.
देऊ की घरात
मी लग्न जमून दिलं तुम्ही यांच्या असंही करताय
दाजी, देऊ घरात बसून बोलू काय.
घरात बसून का लोकांना काय लाज वाटते का?
तुमच्या पाळ्या आल्यावर घरात बसायचं, आमच्या पाळ्या आल्या की चावडीवर जायचं, कुठल्या नियमात बसते?
कोणी चावडून नेलंय कोणाला?
आता काय पोरगी रडत आली राव साऱ्या गावात, त्या कडे आम्ही पुंबलत आलो, तिला बळच आणली, ती इकडे येत सुद्धा नव्हती.
काय लाज आहे का काय? मला ना हे मला डायरेक्ट फोन करायचा सासूबाई जर तिला आता जर परत त्रास दिला ना, लग्न मी जमिलं लग्नाच्या टायमाला ओके, आणि चांगली पोरगी बघितली, आणि तुम्ही ह्यासाठी पोरगी ही करायची का पैशासाठी?
हा. अहो पण आता तुम्हाला माहित होत, अहो पण दुसरीकडे तुम्हाला माहित होतं पंधरा लाख हुंडा देत होते, तुम्ही काय म्हणे पुरीला खाय शेती पोती ते तुमचंच होणार आहे नंतर.
मारायचीच केली ना तुम्ही फक्त.
मग कधी आज माझ्या पोराला गरज आहे ना. हा
दहा वेळा ऐकून दाखवतात हे पंधरा लाख देणारी मुलगी भेटत होती पण तुला केली गरीबाला.
नाही नाही थांब, मी वीस लाख मागवतो आता, म्हणजे तू ती पंधरा लाख तू पाच लाख मला राहतील.
तो विषय गाडीचा आणि पैशाचा विषय परत आला, तू उरफाट बोलत या.
अहो तुम्ही जा बापा असं म्हणायचं ना, बोलण्यामुळे तो बागे बोलून मिटतं का?
लगेच हात उचलायचा, लगेच हात उचलायचा, एवढं बी पार बावट काम आहे.
अहो तुम्ही डायरेक्ट सांगायचं, बोलवायचं, बरं हानमार करून होईल का परपंच?
हे आता हे माणूस तुमच्या पुढं काय कपडे फाडून यायचा का पार तुमच्याकडे दाखवायचा काही मी गरीब आहे बाबा?
मग दोघं विचारायला राहील.
हा काय गा गुरं काहीच निघाला नाही माणूस. जिथं जिथून खायला भेटतंय दोन पाच पैसे येते त्यांचं तू इकायचं आणि तू खाणार आहे का त्यांचं? शंभर ना खाल्लं त्या गायचं.
तसं नाही दाजी पण
हा काय सासू तुम्हाला तर बोलायचंच लाज वाटायला लागली मला.
समजून घ्या थोडं, काय करा माहिती आहे का तुम्ही, हाय झाले आता सोडून द्या, इथपर्यंत आले आता वाद त्यांनी सांगितल्यामुळे तुम्ही बी समजून घ्या.
सासू आहेत ना तुम्ही? नाही नाही मी संध्याकाळी ती आणून सोडतो आणि राहून दे इथंच. जवळ जवळ हिला त्रास देता ना तवर मी बी सांगतो काय करायचं ते, इथंच आणून सोडतो, मला बी नाही नांदवायची.
आपल्यालाच घ्यायला बस.
मी
नाही ना दाजी, नाही काय म्हणत तिला.
काय दाजी आता काय दुसऱ्याचं तर असं स्वतःवाले काय होतंय?
परत म्हणतात का आमच्या जावायला आम्ही दोन तीन एकर त्याच्या नावावर करून दिली, पन्नास लाख रुपये दिले होते, पाच चार तोळं दिले होते.
नाही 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 दोन तीन नाही, यांचं सगळं काढून घेतलं निम निम मग कळत.
मला सांगते दाजी तुम्ही.
अहो पण आई हे सगळं त्याचं नाही, तुमचंच आहे दोघाचं, बरं आम्हाला कोणा इकून एकच आहे.
तुला जर हसण्यावर घ्यायचं असेल ना तुम्हाला तुम्हाला वाटत चेष्टा आताच पोलीस बोलीन मी इथं, मी मग बघणार नाही ते इथं सासू मग मेव नाही म्हणून.
नाही दाजी, नाही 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 अजिबात नाही.
आता काय म्हणणं आहे यांचं नेमकं?
काय अजून अजून काय म्हणणं आहे?
आहे जाऊन दे काय.
तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्यावर चला आता, तुम्ही असंच चला, आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ.
नाही काय होतं थोडं समजून घ्या.
पोलीस गाड्या आल्या ना इथं कळून.
अहो ते सुख नाही ना.
सगळ्यात सोपं सांगतो बरं का, तू इकडे रुसून फिसून निघायचं नाही, ऐक ना, रुसून फिसून निघायचं नाही.
नाही नाही थोडंसं माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का?
इकडे बघ, डायरेक्ट शंभर नंबर फोन लावायचा नाही तर डायरेक्ट मला फोन लावायचा. यांना कसे गोडे लावायचे मी बघतो मग आता.
नाही नाही तसं ऐकून घ्या, वाद घालण्यापेक्षा
शंभर नंबर पोलीस नांदवायला अरे काय दुसऱ्याचे लेकर,
आज नाही उद्या पोलीस स्टेशन दुनिया करून काय नाही, समजून घ्या, त्यांना समजून सांगा तुम्ही बी.
हीच सांगतो मी त्यांना, ती करायचं नाही आम्हाला. आम्ही पायरी सुद्धा वर चढलो नाही.
बरं तुमच्यामुळे कसं आहे, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो नाही म्हणलं आता ज्यांनी जमावलं त्यांनीच बघावं ना सांगावा.
लग्न करायच्या टायमाला पोरगी बघा
बरं मी काय म्हणते जावई आता जाऊन दे, झालं गेलंय संपलंय. पण आता जरी गाडी घेतली तर कोणाला जा- यांनी जरी घेऊन दिले तर त्यांच्याच जावयाला
हा मग हे तुम्ही आधी म्हणले असते.
का गाडी घ्यायची त्यांनी, त्यांनी त्यांच्या गाडीवर तुम्हाला जर बसवित आला तर बस नाही, आपली इष्टीन जात जा, पण हे असलं तर जमायचं नाही.
असं असतं का आता?
जाऊन दे आई, जाऊन दे.
नाही नाही तिची हट्ट नाही तर की ते मला फिरायला घेऊन चला काय करा, तुला नेता आली तर नी, नाही तर घरी राहून दे. खायला तिला दोन तुकडे खायला भेटले ना तुझ्यापाशी लय झाली.
आमच्या नंतर सगळं तुमचंच आहे. हाय काय करा
नाही नाही काय नाही द्यायचं तुमच्या नंतर नाही. आ- या या चुकले ती, यांना वाटतं लगेच तोंडात घास पाहिजे.
चूक झाली पाहुणं.
नाही नाही अशी चूक नाही. पा
बरं असं
दाजी नाही चूक
पाय धराय पाय चपला नाही हाणाय पाय तुला.
ठीक आहे, चालतंय. येऊ का मग आम्ही?
हा हा, ओरड आली.
नाही नाही जेवण ती करून जावा.
जेवण बिवण काय नको, तुम्ही तिला घेतलं तर ह्यातच आमचे समाधान आहे. आलं का त्याला?
हा तुम्हाला सोडतो मी, तुम्ही चला लागतो.
चला बरं चला.
तुम्हाला गोडी गोडीत जर राहायचं असेल ना, पाहुणे माणसं पुढे मला बोलायचं नाही.
नाही नाही
ती वेळ त्यांच्या आणून मात्र माणसाला ती जर ती एक तर त्यांनी चे- पोटाला चिमटे काढून राहिलेली आहेत.
नाही
आणि मी लग्न जमिलंय म्हणून मी आज आज बोलायची वेळ आलेली.
इथून पुढं काहीच इथून पुढं कधीच काय कानावर येणार नाही.
तुम्हाला जमन का?
बरं बरं.
बरं आहे बरं आहे, नुसतं बघू नका, नाही तर आणून सोडीन इथं मग मी पोरगीला.
नाही नाही.
राहतो मी सगळेच मग.
नाही नाही ते
स्वतःची पोरगी जेव्हा घरी राहील ना तेव्हा कळण तुम्हाला कमून राहते. चार चार लोक म्हणायला लागले.
नाही दादाजी त्याची गरजच लागणार नाही, आम्ही तर काय म्हणत नाही तर.
मला. मी आता तुम्हाला तुमचं घरचं पाणी पिणार नाही तवर जवळ ते कळत नाही ना मला, व्यवस्थित राहत नाही.
अहो तसं काही नाही, तिला काय आम्ही सासूरवास करतो का काय करतो?
आता काय कोंडू कोंडू हाणली ना तुम्ही फार.
जाऊन दे, काय झालं तर ते तुम्हाला फोन करून सांगेन काय वाटलं.
मला नको करू, पोलीस स्टेशनला कर डायरेक्ट, मग बघू तुम्ही काय यांना ते. तुम्हाला गोडी गोडी तर कळायचं नाही, रडाय रडायचं नाही. तुला व्यवस्थित राहिलं बायको ही अशी फुलासारखी जपावी जरा. हा आणि तुम्हाला बी कळायला पाहिजे, तुमची लेकीसारखी रावण द्या ना का दुसरे स्वतःच्या सुनाला सुद्धा लेकीसारखं सांभाळा तेव्हा नीट राहतील बाकीचे बी.
नाही
नाही तर आमच्या घरचे बी आमच्या घरच्यांनी बी असं करायला चालू केलं ना, मग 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 रडत येतात, मग आमच्या पुरीला असं कसं काय केलं, मग कळन तुम्हाला. मी बी करतो हाणायला चालू, मग कळन तुम्हाला.
नाही नाही असं नाही दाजी, तिथं काय होणार नाही, तुम्ही तिकडे ना काय करू, सगळे सुखात राहू.
उगं उभे उभे यावं म्हणलं तर हे असलं याच्या घरी तमाशा असला.
बरं बरं काय नाही जावई, जा तुम्ही आता बघा अर्थ नाही तर मग जेवण करून जा.
जा बरं झालं म्हणले चहा पाणी सुद्धा नाही नको मला, मी तुम्हाला तीच सांगतो नको.
तुम्हाला तुम्ही काय म्हणले पाणी सुद्धा नको, तुम्हाला जेवण करून जा
आता तुम्ही हा
हा तिला नीट सांभाळा.
म्हणलं दाजी. हा
तू तू डायरेक्ट फोन करायचं मला, कर फोन, नाही तर तुला मोबाईल नाही दिला कुठं तर असते कर इकडे दुसऱ्याच्या हातातून फोन घेऊन. त्यांना म्हणा दोन मिनिटं फोन करायचा आणि मला फोन लाव, मग बघू ह्यांना मी. मला काना ओरड आला नाही पाहिजे का, मी लग्न जमिलेलं आहे ध्यानात ठेवू.
नाही
नाही तर म्हाताऱ्या माणसाला पार ते रडकोडील नको आणू. आणि ते जा त्यांच्या घरी माफी माग जरा, गेलंय उभे उभे माणूस तसं तर.
जा तुम्ही
हा आणि तुम्ही असं चा- म्हातारा माणूस आहे आता किती वय राहिले यांच्या व- व- वडील एकुलती किती वर्षांनी, दहा वर्षांनी झाली ना त्यांना ती, मग त्यांना जपा ना जरा व्यवस्थित.
ते खरंय तुमच्यावाला, आता काय आमचं चुकलं.
हा सांग बरं का तुम्हाला कधी पण.
बघ हो कर, हा मी तर पाहुण्याला वाटलं लावून आलो.
हा पाहुण्याला वाट लावून येईन तू चांगले आमच्या सगळीकडे चौ घाल, पर जावयापर्यंत गेलं आमच्या बांधणं. घे ती डाळ आणि ते निसून घे.